तुम्ही कितीही चांगले कर्म करा, तरी आयुष्यात दुःख, कर्ज आणि आजार का येतात? कारण ते असते तुमचे प्रारब्ध. आपले प्रारब्ध म्हणजे काय? मागील जन्माचे कर्ज. हे प्रारब्ध कसे संपवायचे? आज आपण रामचंद्र नावाच्या एका बुद्धिवादी पण दुःखी भक्ताची कथा पाहणार आहोत, ज्याला स्वामींनी एका चमत्काराने त्याचे मागील जन्म आणि कर्ज दाखवले. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की स्वामींनी तुमच्या प्रारब्धातील कोणत्या गाठी सोडवण्यासाठी तुम्हाला मदत केली आहे. ही कथा तुमचा प्रारब्धाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलेल. रामचंद्र अत्यंत कष्टाळू होता, पण त्याचे प्रत्येक काम ऐनवेळी बिघडायचे. त्याला मोठा आर्थिक फटका बसला. त्याने स्वामींना आव्हान दिले, स्वामी, मी चोरी केली नाही, दानधर्म करतो, तरी हे दुःख का? मी काय पाप केले? रामचंद्राचा संशय होता की जर देव आहेत तर मला चांगले फळ का मिळत नाही? तो स्वामींना म्हणाला, मी तुमच्यावर विश्वास तेव्हाच ठेवीन जेव्हा तुम्ही मला हे दुःख कशातून आले हे सिद्ध करून दाखवाल. स्वामींचा प्रतिसाद. स्वामी हसले आणि म्हणाले, तुझ्या बुद्धीला पुरावा हवा आहे ना? ठीक आहे, तयार हो. तुझ्या डोळ्यांवरचा मायेचा पडदा मी बाजूला करतो, पण ते सत्य पाहण्याची हिंमत तुझ्यामध्ये आहे का? चमत्कार. स्वामींनी रामचंद्राच्या मस्तकावर आपला हात ठेवला आणि त्याला ध्यानस्थ अवस्थेत नेले. रामचंद्राचे शरीर थरथरू लागले, कारण तो आता काळ आणि अंतर याच्या पलीकडे जात होता. मागील जन्म एक. रामचंद्राने पाहिले की तो एका राज्यात गर्भश्रीमंत व्यापारी होता. तो लोकांना मदत करायचा, पण गरिबांना फसवायचा आणि त्यांचे पैसे बुडवायचा. कर्जाची गाठ. रामचंद्राने एका प्रामाणिक शेतकऱ्याचे मोठे कर्ज बुडवले होते. त्या शेतकऱ्याने मरताना शाप दिला होता, पुढच्या जन्मी तुझे धन तुझ्या हातातून वाळूसारखे निसटेल. मागील जन्म दोन. त्यानंतर रामचंद्र राजा झाला. तो अत्यंत क्रोधी आणि अहंकारी होता. त्याने अनेक निरपराध लोकांना शिक्षा दिली होती. आजाराची गाठ. त्याने शिक्षा दिलेल्या एका साधूने शाप दिला होता, पुढच्या जन्मी तुला सतत वेदना आणि असाध्य आजार होतील. रामचंद्राला कळून चुकले की माझा सध्याचा आजार त्याच कर्माचे फळ आहे. रामचंद्र डोळे उघडून वर्तमान जगात आला. तो घाबरला होता. त्याने पाहिले की त्याच्या वर्तमान गरिबीचे आणि आजाराचे मूळ त्याच्या मागील जन्मातील कर्मात आहे. स्वामींचे स्पष्टीकरण सविस्तर. स्वामी म्हणाले, आता काय म्हणतोस? तू केलेल्या कर्माचे फळ मी थांबवू शकत नाही. इथे केलेली फसवणूक पुढच्या जन्मात कर्ज म्हणून परत येते. हे प्रारब्धाचे चक्र कोणीही मोडू शकत नाही. शरणागती. रामचंद्राने माफी मागितली. त्याने अहंकार सोडला आणि म्हणाला, स्वामी, मी हे प्रारब्ध कसे भोगू? स्वामींचा परम नियम सखोल. स्वामी म्हणाले, प्रारब्ध भोगण्यासाठी नाही, तर त्याला पार करण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे.
आता तुझे प्रारब्ध मी माझ्या झोळीत घेतो, पण त्यासाठी तू एकाच नियमाचे पालन कर. स्वामींनी त्याला सांगितले की तू आता स्वतःसाठी जगू नकोस. तू ज्यांना फसवलं होतंस त्यांच्या वंशजांना शोधून मदत कर, म्हणजे प्रारब्ध सेवेने फेडणे. स्वामींनी त्याला तारक मंत्राचा उच्चार एका विशिष्ट पद्धतीने करायला सांगितला. हा जप फक्त नामस्मरण नसावा, तर प्रारब्ध नष्ट करण्याची शक्ती असावी. रामचंद्रने नियमांचे पालन केले. हळूहळू त्याचे आजार बरे झाले आणि त्याचे कर्ज फेडले गेले. स्वामींनी त्याचे प्रारब्ध हळूहळू पण पूर्णपणे नष्ट केले. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख हे मागील जन्माचे कर्ज आहे. हे कर्ज फक्त गुरुकृपा आणि निस्वार्थ सेवा यामुळेच फेडले जाते. ही सखोल कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा.